नवरससूर जुग जुग जुगी आनंद सर्वगुणी, युसत सरस्वती माता इंताहिम प्रसाद भैदुनी. म्हणजे हे सरस्वती माता, या इब्राहिमवर तुझी कृपा आहे, म्हणूनच त्याचे नवरस गीते तुझ्या प्रसादाने युगानुयुगे टिकतील. इब्राहिम आदिलशाह, ज्यानं स्वतःचा उल्लेख कायम सरस्वती पुत्र म्हणून केला, एक असा मुसलमान बादशाह ज्यानं सरस्वतीला आई मानलं आणि वेगवेगळ्या हिंदू देवदेवतांच्यावर कविता केल्या आणि ती गीतं आजही आपल्याला वाचायला मिळतात. असा हा इब्राहिम आदिलशाह आणि त्याची काहीशी विचित्र आणि विस्मयजनक असणारी कहाणी. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Ibrahim Adil Shah, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्या पूर्वीच आदिलशाही गादीवर बसलेला हा सुलतान. विजापूरच्या आदिलशाहीसोबत मराठ्यांचा दीर्घकाळ संघर्ष चालला. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुख्य शत्रू असलेल्या अली आदिलशहाचा आजोबा म्हणजे हा इब्राहिम आदिलशाह. याच्या काळात आदिलशाही संपन्नतेच्या शिखरावर जाऊन पोहोचलेली होती. याच्या साम्राज्याचा बऱ्यापैकी विस्तारही झालेला होता. या इब्राहिम आदिलशहाला बऱ्यापैकी कविता करण्याचं, गीते लिहिण्याचं वेड होतं आणि त्याला तशी भयंकर आवडही होती आणि त्याच्या या आवडीमुळेच दरबारामध्ये अनेक कवींचा राबता होता. तत्कालीन दरबाराची अधिकृत भाषा ही फारसी होती, तरीही या इब्राहिम आदिलशहाने दख्खनी उर्दूलाही तेवढंच महत्त्व दिलं. त्यामुळंच फारसीसोबतच दख्खनी उर्दूमध्येही त्यानं केलेली काव्य आणि गीते आजही आपल्याला वाचायला मिळतात. आणि त्याची फारसी काव्यरचना जरी आपल्याला सापडत नसली किंवा फारसी वाचनात येत नसली तरीही त्याचा दख्खनी उर्दूमध्ये त्यानं तयार केलेली गीते किंवा त्याचा नवरस हा ग्रंथ आजही आपल्याला उपलब्ध आहे. या आदिलशहाला नऊ किंवा नवरस या शब्दाचं प्रचंड वेड होतं, कारण त्यानं रचलेल्या ग्रंथाचं नाव होतं नवरस. त्यानं स्थापन केलेलं एक गाव होतं नवरसपूर. तो जे मद्य प्यायचा त्या मद्याला नाव होतं नवरस मद्य. त्याच्या महालाचं नाव होतं नवरस महाल. त्याच्या झेंड्याचं नाव होतं नवरस ध्वज. त्याच्या हत्तीचं नाव नवरस हत्ती आणि त्याच्या नाण्यांचंही नाव नवरस होन. यामागे नक्की कारण काय असावं याची उकल आजही त्याच्या अभ्यासकांना झालेली नाही. आणि त्याने रचलेल्या त्याच्या काव्यामध्ये त्यानं अनेक देवी देवतांची स्तुती केली आहे, ज्याच्यामध्ये Ganapati, Saraswati, Indra, शिव आहे, दुर्गा आहे, पार्वती आहे. त्याने केलेल्या काव्यातल्या काही रचना आज आपण पाहू. सरस्वतीचं वर्णन करताना हा इब्राहिम आदिलशाह म्हणतो, सरस्वती स्वच्छ सुंदरी महाउत्तम जात निर्मल, एक हात पुस्तक दुजे पांढरी सुमिरन, तीजे शिये शंख चौथे कर कमल. म्हणजे सरस्वती देवीची थोरवी काय वर्णावी, एका हातामध्ये पुस्तक, दुसऱ्या हातामध्ये शुभ्रमाला, तिसऱ्या हातामध्ये शंख, तर चौथ्या हातामध्ये तिनं कमल धारण केलेलं आहे. त्यासोबतच Ganapati चं वर्णन करत असताना हा इब्राहिम आदिलशाह लिहितो, Ganapati सुरत हस्त मेघ मद बखर बरखत पाणी गंतदामिनी, घाट घोर घोर गौर मंडन भिगुबानी. म्हणजे Ganapati हा अस्ताचा मेघ, त्याचे दात म्हणजे दामिनी आणि मुख म्हणजे चंद्र.
एवढंच नाही, या इब्राहिम आदिलशहाला या देवी देवतांसोबतच त्यानं केलेले जे काही प्रेयसीवरची गीतं आहेत ती सुद्धा इतिहास प्रसिद्ध आहेत. आपल्या प्रेयसीचं वर्णन करत असताना तो म्हणतो, कागद श्वेत निर्मल नयन सुंदर अक्षर खतकीर काजर, बीच सिक्का तारीखा पलटा लखोटी लपेटे तापर. म्हणजेच प्रेयसीच्या नेत्रातील पांढरा भाग जो आहे तो कागद आहे, सुरमा म्हणजे अक्षर आहेत, नेत्रातील प्रतिमा म्हणजे मोहर आणि तिच्या पापण्या म्हणजे पत्र बंद करण्याचा लखोटा. आपल्या प्रेयसीची तुलना त्यानं आपल्या एका पत्रासोबत आणि त्या पत्राचा लखोट्यासोबत केलेली आणि अतिशय सुंदर तुलना. आणि हा तोच काळ आहे ज्यावेळेस उत्तर हिंदुस्थानामध्ये, या भारतामध्ये अकबराने दिने इलाही नावाच्या एका नव्या धर्माची स्थापना केलेली होती. एकंदरीतच भारताचं त्यावेळेस जे काय एक धार्मिक परिस्थिती होती किंवा धार्मिक संकल्पना होती ती फार वेगळी होती. परंतु या अकबराला दख्खनेमध्ये असणाऱ्या या शाह्यांविषयी प्रचंड तिरस्कार होता. त्यानं कधीही या दख्खनेतल्या शाह्यांना शाह किंवा इब्राहिम आदिलशहाचा उल्लेख करत असताना त्यानं इब्राहिम आदिल खान या शब्दात केला. त्यानं कधीही इब्राहिम आदिल खानचा उल्लेख करत असताना इब्राहिम आदिलशाह असा केला नाही. त्यानं आदिलशहाला आदिल खान, निजाम शहाला निजामुल मुल्क, तर कुतुबशहाला कुतुबुल मुल्क अशा किताबानेच नेहमी उच्चारलं किंवा संबोधलं. त्यांनी लिहिलेल्या पत्रांमधूनही आपल्याला असेच उल्लेख वाचायला मिळतात. आणि मुघलांचा दख्खनेतल्या शाह्यांसोबत असणारा हा तिरस्कार पुढे औरंगजेबापर्यंत टिकला आणि नंतर या औरंगजेबानेच दख्खनेतल्या या शाह्या नेस्तनाबूत करून टाकल्या. या इब्राहिम आदिलशाह आणि गोलकोंड्याच्या कुतुबशहाच्या विरोधामध्ये अकबराने फार मोठी आघाडी उघडली होती आणि त्याच वेळेस निजामशाहीमध्ये चांदबिबीने एक हाती सगळी सूत्र आपल्या ताब्यामध्ये घेतलेली होती. अकबरानं पाठवलेल्या सैन्यामध्ये या चांदबिबीने प्रचंड मोठा लढा दिला, परंतु आपल्याच लोकांकडून दगाफटका झाल्यामुळे या चांदबिबीचा मृत्यू झाला आणि पुढे मुघलांचं हे सैन्य इब्राहिम आदिलशाह आणि गोलकोंड्याच्या कुतुबशाहीच्या विरोधामध्ये उतरलं. आपण जर एकत्रित येऊन सुद्धा या मुघलांच्या विरोधात उभे राहिलो तरी आपला इथं पराजय होईल, आपण त्यांच्यासमोर टिकू शकणार नाही. आपल्यासमोर तह करणे हाच एकमेव पर्याय आहे. आणि या गोष्टीची जाणीव इब्राहिम आदिलशहाला झाल्यामुळं त्यानं तहाचा मार्ग स्वीकारला. आणि ज्यावेळेस तहाचा मार्ग स्वीकारला, तहाची बोलणी व्हायला सुरुवात झाली, त्यावेळेस अकबराने सर्वात मोठी अट टाकली की इब्राहिम आदिलशहाने आपली मुलगी त्याच्या मुलासाठी दनियालसाठी लग्न स्वरूपामध्ये भेट म्हणून द्यावी. इब्राहिम आदिलशाह समोर दुसरा कुठलाही पर्याय नव्हता, त्यानं ही अट मान्य केली. ज्यावेळेस एका आठवड्याच्या बोलीवर अकबरानं आपलं काही सैन्य एका सेनापतीच्या नेतृत्वाखाली विजापूरला धाडलं, त्यावेळेस या इब्राहिम आदिलशहाला आणि गोलकोंडाच्या कुतुबशहाला मुघलांच्या सैन्यामध्ये असणारा भ्रष्टाचाराची कल्पना होती आणि त्यामुळं त्यांनी आपल्यावर चालून आलेल्या मुघलांच्या सैन्याला एवढे पैसे चारले की तो मुघलांचा सैनिक, जो मुघलांचा सरदार, जो अकबराच्या आदेशानुसार केवळ एक आठवड्यासाठी विजापूरला येणार होता, तो जवळजवळ 4 वर्ष विजापूरला तळ ठोकून राहिला. ज्यावेळेस अकबराला या गोष्टीची, ज्यावेळेस मुघलांच्या बादशाला या गोष्टीची माहिती कळाली, त्यावेळेस त्यानं या इब्राहिम आदिलशाहच्या विरोधामध्ये भलं मोठं सैन्य पाठवण्याचा निर्णय घेतला. आपल्या सेनापतीला त्यानं वापस बोलवून घेतलं. असद बेग नावाच्या एका सरदाराच्या ताब्यामध्ये त्यानं ते सैन्य दिलं आणि त्यानं त्या सरदाराला दख्खनीमध्ये पाठवलं. ज्यावेळेस हा असद बेग दख्खनीमध्ये आला त्यावेळेस त्याला केवळ एक रात्र विजापूरमध्ये थांबण्याचे आदेश देण्यात आलेले होते. तरीही या इब्राहिम आदिलशाहने या मुघलांच्या सरदाराला, या असद बेगला वेगवेगळ्या पैशांचं लालच देऊन, सोन्याचं लालच देऊन, रत्नांचं लालच देऊन बरेच काळ तात्कळत ठेवलं. अखेरीस त्यासमोर कुठलाही पर्याय उरला नाही. शेवटी या असद बेगने दनियालसाठी इब्राहिम आदिलशहाची मुलगी भेट स्वरूपामध्ये घेतली आणि गोदावरी नदीच्या किनारी आजच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठेतरी त्यांचं लग्न झालं. या आपल्या नवीन विहायाने आपल्यासाठी काही भेटवस्तू पाठवलेल्या आहेत आणि त्या भेटवस्तूंचा आपण स्वीकार करावा अशा पद्धतीची विनंती असद बेगने आग्र्याला गेल्यानंतर अकबरासमोर केली. अकबराने आणलेल्या सर्व भेटवस्तू पाहिल्या आणि त्याच्यामध्ये त्याला एक विशेष गोष्ट दिसली आणि ती गोष्ट होती तंबाखू. अकबराने कधीही तंबाखू खाल्ली नव्हती का त्या तंबाखू हा प्रकार माहीत नव्हता. ती एका हुक्क्याच्या नळीमध्ये तिथे भरून त्या अकबरासमोर ठेवण्यात आलेली होती. अकबराला त्याच्याविषयी आकर्षण वाटलं. अकबराने आपल्या समोर असल्या एका सेवकाला आज्ञा दिली आणि त्याला सांगितलं की मला ही तंबाखू खायची. त्यानं ती तंबाखू जाळली आणि ती अकबराला सेवन करण्यासाठी देऊ केली. त्यावेळेस त्या अकबराच्या हकीमाने सांगितलं की याच्यामध्ये काहीतरी विचित्र प्रयोग केलेला असू शकतो, ही तुमच्या जीवावर बेतण्याची गोष्ट असू शकते, तुम्ही याचं सेवन केलं न केलेलं बरं. परंतु आपल्या सरदाराला ह्या भेटवस्तू दख्खनीतून इथपर्यंत आणण्यासाठी एवढा त्रास झाला. मागच्या 4.5 वर्षांपासून इब्राहिम आदिलशाहने आपल्याला झुलवत ठेवलं आणि अखेरीस आपल्यासाठी एवढे भेटवस्तू पाठवले, त्याचा आस्वाद आपण घ्यायला पाहिजे, अशा प्रकारची भावना अकबराच्या मनामध्ये आली होती. आणि अकबराने आपल्या आयुष्यात पहिल्यांदा तंबाखूचं सेवन केलं आणि त्याला कारणीभूत ठरला हाच इब्राहिम आदिलशाह, ज्यानं Ganapati चं, Saraswati देवीचं आणि वेगवेगळ्या हिंदू देवी देवतांचं गीतांच्या स्वरूपामध्ये वर्णन आपल्या पुस्तकामध्ये केलं होतं, नवरसमध्ये केलं होतं. एवढं करूनही हा थांबला नव्हता, तर या इब्राहिम आदिलशाहने Saraswati देवीचं एक सुंदर चित्रही काढून घेतलंय, ज्याच्यामध्ये त्यानं Saraswati देवीला पांढऱ्या शुभ्र वस्त्रांमध्ये रंगवलेलं पाहायला मिळतं. काहीसा विक्षिप्त आणि काहीसा वेगळा, परंतु आपल्या घराण्याच्या परंपरेला मोडत नवीन परंपरा सुरू करणारा, नवीन आदर्श ठेवणारा, तेवढाच पराक्रमी सुद्धा, तेवढाच राजनीतीमध्ये कुटील असणारा सुद्धा आणि तेवढाच श्रीमंत साम्राज्याचा हा सुलतान इब्राहिम आदिलशाह दुसरा. आणि त्याच्या कारकिर्दीमध्ये त्यानं केलेल्या हिंदू देवतांवरचं गीते, काव्य आणि त्यानं अकबराला पहिल्यांदा भेट म्हणून दिलेली तंबाखू, आणि त्याचा हा काहीसा विचित्र इतिहास. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.